शेतकरी मित्रांनो नमस्कार. आचार्य ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये मी केतन गायकवाड. आचार्य ॲग्रोने नुकतंच मार्केटमध्ये आणलेले डी कॅप्सूल, या डी कॅप्सूलचा आपण घरच्या प्लॉटवरती व्हरायटी अठरा एकशे एकवीस या व्हरायटीवरती आपण डेमो घेतलेला होता. डेमो घेतल्यानंतर वीस दिवसानंतर ज्या काही आपण सऱ्या होत्या त्या फवारणी केलेली नव्हती आणि ज्या सऱ्यावरती फवारणी केली आहे त्याचा आपण रिझल्ट या ठिकाणी बघणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकताय, ज्या सऱ्यावरती आपण डी कॅप्सूलची फवारणी केली नव्हती त्याची पाने बघू शकताय. काळोखी पण या ठिकाणी कमी आहे ज्या सऱ्या फवारल्या नव्हत्या त्या त्या पानांची, आणि उंचीसुद्धा या ठिकाणी आपण बघू शकतो. उंचीमध्ये उंची या ठिकाणी कमी आहे आणि जे आपण फवारणी केली आहे ते या ठिकाणी बघणार आहोत. आपण बघू शकताय उंची या ठिकाणी एक ते दीड फुटानं वाढलेली आहे, न फवारलेले या ठिकाणी बघू शकताय. आणि हा फवारणी केलेला आहे, यामध्ये फरक दाखवतोय. या पानांची काळोखी आणि रुंदी या ठिकाणी आपण बघू शकतोय. खूप सुंदर रिझल्ट येतात डी कॅप्सूलचे. पंपाला आपण एक कॅप्सूल घेतलेली होती, या ठिकाणी दोन्हीचा आपण फरक बघणार आहोत. इकडं उंची जास्त आहे आणि या साईडला उंची थोडी कमी आहे. धन्यवाद.